सर्वांना नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि या इतिहासावर आधारित वेगवेगळे प्रश्न आपण या ठिकाणी वेगवेगळ्या भागातून तयार करत आहोत. आजचा भाग क्रमांक तीन आणि या तिसऱ्या भागामध्ये आपण वेगवेगळे दहा प्रश्न काढलेले आहेत आणि त्या दहा त्या त्या दहा प्रश्नांची उत्तरं आपण समजून घेणार आहोत. त्यातील पहिला प्रश्न, सिंदखेडचे कोणते घराणे प्रसिद्ध होते? असा पहिला प्रश्न आहे. म्हणजे सिंदखेड राजा जे गाव आहे त्या गावचे कोणते घराणे प्रसिद्ध होते? आता हे उत्तर मुलांना तुम्हाला सांगता येईल का?
हो हो.
सांगा बरं, फक्त एका शब्दात उत्तर सांगा.
जाधव.
कोणतं घराणं प्रसिद्ध होतं?
जाधव.
सिंदखेडचं जाधव घराणं प्रसिद्ध होतं. आता या यामध्ये दुसरा प्रश्न, जिजाबाईंच्या वडिलांचं नाव काय होतं? प्रश्न असा आहे की जिजाबाईंच्या वडिलांचे नाव काय होते? हा सांग तू.
Lakhojirao Jadhav.
Very good. Lakhojirao Jadhav. Lakhojirao Jadhav असं त्यांच्या जिजाबाईंच्या वडिलांचं नाव होतं. लखोजी लखोजीराव लखोजीराव जाधव हे जिजाबाईंच्या वडिलांचं नाव आणि शहाजी राजांच्या सासऱ्यांचं नाव होतं. फलटणचे कोणते घराणे प्रसिद्ध होते? बघा आता पुढचा प्रश्न काय आहे, फलटणचे कोणते घराणे प्रसिद्ध होते? तू सांग.
निंबाळकर.
Very good. फलटणचे निंबाळकर घराणे प्रसिद्ध होते. फलटणचे निंबाळकर घराणे प्रसिद्ध होते. त्यानंतर पुढचा प्रश्न, मुधोळचे कोणते घराणे प्रसिद्ध होते? मुधोळचे कोणते घराणे प्रसिद्ध होते? शिवराज तू सांग.
मुधोळचे आपलं घोरपडे घराणे प्रसिद्ध होते.
कोणते घराणं? घोरपडे. मुधोळचे घोरपडे घराणे प्रसिद्ध होते. आता पुढचा प्रश्न, जावळीचे कोणते घराणे प्रसिद्ध होते? बघा प्रश्न काय, जावळीचे कोणते घराणे प्रसिद्ध होते? सांग.
मोरे.
Very good. जावळीचं मोरे घराणे प्रसिद्ध होते. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना सुरुवातीला सगळ्यात जास्त चंद्रराव मोरे यांनीच विरोध केला होता. म्हणजे मोरे घराण्यांनी बऱ्यापैकी जास्त विरोध केला होता.
पुढचा प्रश्न, घृष्णेश्वराचे मंदिर कोठे आहे? बघा पुढचा प्रश्न काय आहे? घृष्णेश्वराचे मंदिर कोठे आहे? बरं, ह्याचं उत्तर मी तुम्हाला सांगतो. काय होते, हे घृष्णेश्वराचं जे मंदिर आहे, जी वेरूळची लेणी आहे, त्या वेरूळच्या लेण्याजवळ हे घृष्णेश्वराचं मंदिर आहे. तुम्हाला माहित होतं का रे?
नाही.
नव्हतं माहिती? वेरूळचे लेणी, वेरूळच्या लेण्याजवळ, वेरूळच्या लेण्याजवळ हे घृष्णेश्वराचं मंदिर आहे. आता पुढचा प्रश्न, वेरूळ गावचे पाटील कोण होते? बघा, वेरूळ गावचे पाटील कोण होते? कोणाला उत्तर येते? हा सांग, तू सांग.
बाबाजीराजे.
वेरूळ गावचे पाटील बाबाजी राजे हे होते. बाबाजी राजे. वेरूळ गावचे पाटील बाबाजी राजे होते, बरोबर का नाही? त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, म्हणजे नुसतं बाबाजी राजे आडनाव काय त्याचं? भोसले. ध्यानात ठेवा, काय नाव येतं? बाबाजी राजे भोसले. मालोजी राजांच्या भावाचे नाव काय होते? पुढचा प्रश्न, मालोजी राजांच्या भावाचे नाव काय होते? तू सांग.
विठोजी राजे.
काय होतं? विठोजी राजे भोसले. म्हणजे विठोजी राजे. मालोजी राजांच्या भावाचं नाव होतं विठोजी राजे भोसले. वेरूळची पाटीलकी कोणाकडे होती? बघा पुढचा प्रश्न, वेरूळची पाटीलकी कोणाकडे होती? कोण सांगल? वेरूळची पाटीलकी कोणाकडे होती? येत आहे का? वेरूळची पाटीलकी बाबाजी राजे भोसले यांच्याकडे होती. बाबाजी राजे भोसले यांच्याकडे होती. बाबाजी राजे भोसले. आणि आजचा शेवटचा प्रश्न, आजच्या भागातला शेवटचा प्रश्न, बाबाजी राजांच्या मुलांची नावे सांगा. बाबाजी राजांच्या मुलांची नावे सांगा. तसं
विठोजी राजे आणि मालोजी राजे.
विठोजी राजे आणि मालोजी राजे. विठोजी राजे व मालोजी राजे.
मालोजी राजे हे बाबाजी राजेंची दोन मुलं होती आणि त्याच्यावरचा प्रश्न होता, वेरूळ गावची पाठिकी या बाबाजी राजे भोसलेंकडेच होती. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो खरा इतिहास सुरू होतो तो इथूनच सुरू होतो, या भोसले घराण्यापासून. म्हणजे पुढील जे प्रश्न आपले येणार आहेत हे सगळे छत्रपती शिवाजी महाराजांवर अवलंबून येणार आहेत. त्यांचा जन्म, त्यानंतर त्यांनी त्यांचं बालपण, त्यांनी जी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली ते, आणि हळूहळू स्वराज्य कसं निर्माण केलं, या सर्व गोष्टी टप्प्याटप्प्याने पुढे येणार आहेत. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास प्रत्येकाने वाचला पाहिजे, ऐकला पाहिजे, समजून घेतला पण पाहिजे. सर्वांनी आपण जे व्हिडिओ पाठवतोय ते व्हिडिओ नक्की ऐका, ऐकून लाईक करा, नंतर सबस्क्राईब करा आणि आपल्या वयाची जी तर मुलं आहेत त्या मुलांनाही पाठवा, पालकांना पाठवा, तुम्ही शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्वांना सर्वांनी व्हिडिओ ऐकून घेतल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.